Meen राशीच्या व्यक्तींवर दोन हजार पंचवीस या वर्षातील ग्रहस्थिती खूपच बदल घडवून आणणारी आहे. विशेषतः दिवाळीपूर्वीचा काळ हा त्यांच्या आयुष्यात कर्माचा दुसरा अध्याय संपवून नवे दार उघडणार आहे. दीर्घकाळ चाललेला संघर्ष, अडथळे, अपमान आणि आत्मविश्वास कमी करणारे प्रसंग आता हळूहळू समाप्त होत चालत आहेत. या काळात चार मोठे चमत्कार Meen राशीच्या जीवनात घडताना दिसतील. हे चमत्कार केवळ भौतिकच नाहीत, तर आध्यात्मिक आणि मानसिक स्थैर्य देणारे ठरतील. प्रथम आहे जुने ऋण आणि अडथळ्यांचा अंत आता होईल. Meen राशीच्या लोकांच्या जीवनात मागील अनेक वर्ष एक अदृश्य ओझं होतं. ते कधी कर्जाच्या स्वरूपात, कधी अडकलेल्या पैशांच्या रूपात, तर कधी नशिबाने अडवलेल्या संधींच्या स्वरूपात. परिश्रम करूनही फळ न मिळणे, आपल्या हातून घसरत जाणारे यश, इतरांच्या चुकीमुळे स्वतःला दोष द्यावा लागणे, या सर्व गोष्टींनी तुमच्या मनाला छळलं आहे. दिवाळीपूर्वीचा काळ हा या साखळीला पूर्णविराम देणारा असेल. अचानक अडकलेले पैसे हातात येतील. ज्यांनी पैसे द्यायचे आहेत ते स्वतःहून परत करतील. शत्रू अथवा अडथळा आणणारे लोक मागे सरतील. ही वेळ म्हणजे जीवनाच्या प्रवासात नव्या दाराची उघडकी आहे. एक प्रकारे तुम्ही कर्महिशोबातील मोठा भाग पूर्ण करून पुढच्या पायरीवर पोहोचणार आहात. दुसरा आहे नातेसंबंधात नवी सुरुवात. Meen राशीच्या लोकांचे हृदय खूप नाजूक आणि प्रेमळ असते, पण त्याचा गैरफायदा अनेकदा जवळच्या व्यक्तींनी घेतलेला असतो. ज्यांच्यावर सर्वाधिक विश्वास ठेवला त्यांच्याच हातून झालेल्या जखमा तुमच्या मनात खोलवर बसलेल्या आहेत. आता दिवाळीपूर्वी हे वातावरण बदलणार आहे. कुटुंबात तुटलेली नाती परत जोडली जातील. जिथे कटुता आणि गैरसमज होते तिथे संवाद आणि प्रेमाची फुले उमलतील. ज्यांनी तुम्हाला अन्याय केला तेही पश्चाताप करतील. वैवाहिक जीवनात मतभेद कमी होऊन एकमेकाविषयीचा आदर वाढेल. काहींसाठी तर हा काळ विवाह योग घेऊन येऊ शकतो विवाह योग घेऊन येऊ शकतो. या सर्वांमुळे तुम्हाला जीवनात एक नवी ऊब, सुरक्षितता आणि मानसिक शांती मिळेल. तिसरे आहे करिअर आणि कार्यक्षेत्रातील बदल. मागील काही काळात Meen राशीच्या लोकांना नोकरी, व्यवसाय किंवा करिअरमध्ये स्थिरता नव्हती. मेहनत असूनही ती वाया गेल्यासारखी वाटत होती. संधी दाराशी येऊन परत निसटत होती. आता दिवाळीपूर्वी अचानक काहीतरी नवं उलगडणार आहे. उच्च पदावरील व्यक्ती तुमच्या कष्टाची दखल घेतील. जे काम अडकले होते ते वेगाने पुढे सरकेल. अनेकांना नोकरीत बढती, नवा प्रकल्प किंवा वेगळ्या क्षेत्रातील यश मिळेल. काहींसाठी विदेश प्रवास अथवा परदेशी कंपनीसोबत संधी निर्माण होईल. व्यापाऱ्यांना नवीन करार मिळतील, व्यवसाय वाढेल. या काळात मिळालेली प्रगती ही तुमच्या आयुष्यातील पुढच्या मोठ्या पर्वाची सुरुवात असेल. चौथे आहे आध्यात्मिक जागृती आणि आत्मबल. Meen राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे ही रास नेहमी अध्यात्माशी जोडलेली असते. मागील काही वर्षात तुम्हाला मानसिक थकवा, नाउमेदपणा आणि अपयशाची भीती सतावत होती. पण दिवाळीपूर्वी अचानक अंतर्मनात प्रकाश पसरल्यासारखा अनुभव येईल. तुम्हाला जाणवेल की संघर्ष व्यर्थ नव्हते, तर ते परमेश्वराने दिलेली शुद्धीकरणाची प्रक्रिया होती.
तुमचा आत्मविश्वास वाढेल. ध्यानधारणा, प्रार्थना किंवा श्रद्धेच्या माध्यमातून तुम्हाला दैवी संरक्षणाची अनुभूती मिळेल. भविष्याबद्दलची भीती कमी होईल आणि आत्मबल इतकं वाढेल की कोणत्याही अडचणीला तुम्ही सहज सामोरे जाऊ शकाल. हा आध्यात्मिक चमत्कार तुमच्या जीवनातील खरा टर्निंग पॉईंट ठरेल. अंतिम संदेश इतकाच की Meen राशीच्या व्यक्तींसाठी दिवाळीपूर्वीचा काळ हा केवळ एक सामान्य उत्सव नाही, तर जीवनातील एक महत्त्वपूर्ण टर्निंग पॉईंट आहे. मागील अनेक वर्षात तुम्ही ज्या संघर्षांना सामोरे जाऊन चाललात त्या आता हळूहळू संपत चालल्या आहेत. जुने हिशोब, अडथळे, मानसिक वेदना, आर्थिक भार हे सर्व दिवाळीपूर्वी मिटणार आहेत. या काळात नुसते बाह्य यश नाही, तर अंतर्मनाची शांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक जागृती देखील मिळणार आहे. ज्या नात्यात कटुता होती, तिथे गैरसमज आणि दुरावा निर्माण केला होता, त्या नात्यांमध्ये सौहार्द, प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. कामात, व्यवसायात किंवा करिअरमध्ये अडथळे गेलेले दिसतील. जुने प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि नवी संधी आपल्या आयुष्यात प्रवेश करतील. आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल आणि तुमच्या परिश्रमांना योग्य फळ मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला उमजेल की मागील संघर्ष फक्त कर्मांचा हिशोब होता, परमेश्वराची योजना होती. आत्मविश्वास वाढेल आणि भीती कमी होईल आणि तुमच्या जीवनात एक प्रकारची दिव्य ऊर्जा निर्माण होईल, जी तुम्हाला कोणत्याही अडचणीला सहज सामोरे जाण्याची ताकद देईल. हा काळ म्हणजे कर्माचा दुसरा अध्याय संपत असून नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे. या नव्या अध्यायात नुसते यश नाही, तर आत्मप्रबोधन, मानसिक स्थैर्य, नवे नाते, नवी संधी आणि जीवनातील शुद्धीकरण अनुभवायला मिळेल. हे चमत्कार केवळ बाह्य नसून अंतर्मनाच्या बदलातून तुमच्या संपूर्ण जीवनाला एक नवा प्रकाश देणार आहेत. म्हणूनच Meen राशीच्या लोकांनी संयम, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांचा आधार घेऊन हा काळ जपला पाहिजे. दिवाळीपूर्वीचे हे चमत्कार तुमच्या आयुष्यात फक्त बदल घडवत नाहीत, तर तुमच्या आत्म्याला सुद्धा नव्या उंचीवर घेऊन जातात.